सध्या कोल्हापुरात एकच डायलॉग बघा, जिंकलंच भावा, जगात भारी कोल्हापुरी. पटलं ना वा? <laughs> नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तिकडे पॅरिसमध्ये स्वप्नीलनं मेडल मिळवलं आणि इकडे एकच जल्लोष सुरू झाला. लेकरानं भारताचा तिरंगा डौलाने फडकवला आणि डोळ्यात पाणी आलं. स्वप्नील, तुझं खूप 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 अभिनंदन. या स्वप्नीलच्या निमित्ताने भारतासाठी पहिलं olympic medal मिळवणारी खाशाबा जाधव, कोल्हापूरच्या कुस्तीच्या इतिहासातलं मानाचं पान खाशाबा जाधव यांच्या आठवणी आल्या. खाशाबा जाधव हे कराड तालुक्यातल्या गोळेश्वर या गावचे. त्यांच्या घरामध्ये कुस्तीची परंपरा होती, म्हणून त्यांनी कोल्हापूर गाठलं आणि कोल्हापूरच्या मातीत त्यांनी सराव सुरू केला. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या लंडनच्या ऑलिम्पिकमध्ये त्यांनी भाग घेतला आणि सहाव्या क्रमांकापर्यंत मजल मारली. एवढी मोठी मजल मारणारे ते पहिले भारतीय कुस्तीपटू होते. पण अपयशाने खचून न जाता त्यांनी प्रयत्न सुरूच ठेवले. एकोणीसशे बावन्नच्या ऑलिम्पिकमध्ये त्यांना भाग घ्यायचा होता, पण त्यांच्याकडे पैसे नव्हते. तेव्हा त्यावेळचे राजाराम कॉलेजचे प्रिन्सिपॉल बाळासाहेब खर्डेकर यांनी स्वतःचं राहतं घर गहाण ठेवून त्यांच्यासाठी पैसे उभे केले. गावातल्या लोकांनी सुद्धा त्यांच्यासाठी पैसे उभे केले आणि अखेर दोन महिने बोटीचा प्रवास करून खाशाबा जाधव आपल्या बाकीच्या भारतीय ऑलिम्पिकपटूंच्या बरोबर हेलसिंकी इथं ऑलिम्पिकसाठी पोहोचले. तिथे गेल्यानंतर ह्या सगळ्यांना तिथल्या व्यवस्थापकांनी हेलसिंकी बघून येण्याची ऑफर दिली. पण खाशाबा जाधवांनी विचार केला की आपण इथं मेडल मिळवायला आलेलो आहे, म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही सगळेजण जा आणि मी इथे सामने बघत थांबतो. त्यांनी आपलं कुस्तीचं किट घेतलं आणि ते सामने बघत बसले. त्यांची पारखी नजर, कुठल्या मल्लाची ताकद किती, कुठला मल्ल कसा खेळतो, त्याची चाल कुठली, हे सगळं बघत ते बसलेले होते. तेवढ्यात अनाऊन्समेंट झाली आणि पुढच्या खेळाडूचं नाव पुकारलं गेलं. खाशाबा जाधवांना काही समजलं नाही, पण त्या नावात जाधव होतं. परत दुसऱ्यांदा नाव पुकारलं गेलं आणि खाशाबा जाधवांना लक्षात आलं की हे आपलंच नाव आहे. पुढची कुस्ती खाशाबा जाधवांची होती, पण व्यवस्थापक टीम, सगळे सहकारी आणि खेळाडू कोणीही मैदानात हजर नव्हते. तरीही खाशाबा जाधवांनी माघार न घेता ते पुढे गेले आणि कायम मातीत सराव करणाऱ्या खाशाबा जाधवांनी पहिलं पाऊल मॅटवर ठेवलं. पहिला खेळाडू आलाच नाही, त्यामुळं खाशाबा जाधवांना विजयी घोषित केलं गेलं.
त्यानंतर कॅनडा, मेक्सिको आणि जर्मनीच्या मल्लांचा एकतर्फी खाशाबा जाधवांनी पराभव केला. वास्तविक पाहता ऑलिम्पिकच्या नियमानुसार दोन सामन्यांमध्ये अर्ध्या अर्ध्या तासाचा वेळ हवा होता, पण नस तसं न करता पंधरा पंधरा मिनिटांच्या अंतरावरती सामने खेळवले गेले. खाशाबा जाधव दमलेले होते. त्यांनी पाच सामने खेळले ते, पण तरीही ते जपानच्या खेळाडूसमोर उभे राहिले. त्यात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर पुढच्या सामन्यात रशियाच्या खेळाडूबरोबर सुद्धा त्यांचा पराभव झाला. या मॅचच्या वेळी चुकीच्या पद्धतीनं गुण देण्यात आले. खाशाबा जाधवांवर अन्याय करण्यात आला, पण त्याबाबत न्याय मागण्यासाठी भारताचे कोणतेही पदाधिकारी मैदानात हजर नव्हते. त्यामुळे सुवर्णपदाची क्षमता असूनही खाशाबा जाधवांना कास्य पदकावर समाधान मानावं लागलं. पण हे कास्य पदक सुद्धा इतिहास घडवणारं होतं. नुकत्याच स्वतंत्र झालेल्या भारतासाठी ऑलिम्पिकचं पहिलं वहिलं मेडल आलेलं होतं. खाशाबा जाधवांचा सन्मान करण्यासाठी कोणीही प्रतिनिधी तिथं हजर नव्हते, तेव्हा त्यांनीच तिरंगा खांद्यावर घेऊन ते उभे राहिले. मेडल मिळवून आल्यानंतर ढोल ताशांच्या गजरात त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर तब्बल तीन वर्षानंतर सरकारने ऑलिम्पिक पदाची पोचपावती म्हणून त्यांना पोलीस उपनिरीक्षक पदाची नोकरी दिली. त्यांनी सत्तावीस वर्ष नोकरी केली. त्यांना खूप संघर्ष करावा लागला. राष्ट्रीय स्पोर्ट्स फेडरेशनची पेन्शन मिळवताना सुद्धा त्यांना खूप झगडावं लागलं. म्हणावा तसा त्यांचा मान सन्मान झाला नाही. अखेर एका अपघातामध्ये त्यांचं निधन झालं. कोल्हापूरच्या कुस्तीच्या इतिहासातलं मानाचं पान मिटून गेलं, पण त्यांचं नाव भारताच्या इतिहासात पहिलं olympic medal मिळवणारे म्हणून अजरामर झालं. स्वप्नीलनं मेडल जिंकल्यानंतर इंडिया हाऊसमध्ये पहिली मानवंदना खाशाबा जाधव यांना देण्यात आली आणि भारताचं पहिलं मेडल मिळवणारे खाशाबा जाधव यांचं छायाचित्र तिथं पहिल्यांदा लावण्यात आलेलं आहे. आज स्वप्नीलच्या निमित्तानं या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या आणि तब्बल बहात्तर वर्षानंतर महाराष्ट्रासह कोल्हापूरला दुसरं कास्य पदक मिळालं. स्वप्नील, तुझं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून अभिनंदन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.